जय श्रीराम मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत आता महिपतगडवर. उद्या मोहीम आहे, सो आम्ही दुपारी चाललेलो आहोत आणि आता आम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर आहोत. सोबत आम्हाला सोडायला तन्मय दादा आलेला आहे, सोबत माझा नवरा आणि ही गड किल्ले संवर्धनची टीम आहे. पुढे आम्हाला अजून लोक जॉईन होतील. मांडवी एक्सप्रेस पकडून आम्ही आता आलेलो आहोत खेडमध्ये. आता चाललेलो आहोत आम्ही गडावर. तर आता न्यायला आम्हाला एक गाडी येईल. तर मांडवी एक्सप्रेस बघा. डमडमचा प्रवास करून चाललेलो आहोत आम्ही आता भरणा नाक्यामध्ये. बघा सर्वजण बसले.
गोकर्ल्यापासून.
मंडळी, किल्ल्याचा पहिला टप्पा आता संपलेला आहे आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. नाईट ट्रेक करतोय आम्ही, सातच जण आहोत. ट्रेक करायला मजा पण तितकीच येते, तेवढंच थ्रिल पण आहे. ह्या किल्ल्याला नाईट ट्रेक नक्की करा. चला टाटा.
हा.
मंडळी, रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि ताटात काजूची भाजी, भाकरी आणि सोबत चटणी. खूप थंडी आहे, त्याच्यामुळे मी चुलीच्या बाजूला येऊन मस्त की जेवण करत आहे. गडावर असं जीवन जगण्याची पण मजा खूप वेगळी असते. नमस्कार मंडळी, रात्री बारा वाजता झोपून छान रात्रभर झोपा काढून सकाळी जवळजवळ चार वाजता आम्ही उठलेलो आहोत.
आणि हे बघा, आता तुम्हाला एक आनंदाची गोष्ट अशी सांगायची मंडळी की आम्ही किल्ल्यावर आज काय चीज सँडविच आणि गार्लिक ब्रेड खाणार आहोत. हे आमचे आचारी आहेत,
बघू.
हे आहेत आचारी जयेश शिवलकर आणि हे आहेत आचारी आमचे कॅप्टन.
ह्याच्यात टाकूया.
दोघं मिळून सगळं तयारी करत आहेत नाश्त्याची. आणि इथे अशा प्रकारे एक मोठा इन्सिडंट झालेला आहे मंडळी. हे आहेत आमचे दिवेश ना, दिवेश दादा वारंग, ह्यांचा सकाळ सकाळ हात कापलाय. एवढा मोठा ऍक्सिडेंट होऊन सुद्धा बघा मंडळी ते कसे चुलीजवळ काम करतायत, चूल फुकवतायत. दादा, ही चूल कशी फुकतात?
आता हे टाकलं पाहिजे ना,
तर मंडळी बघा, सर्वजण आपापल्या कामात व्यस्त आहे आणि किल्ल्यावर अशीच गंमत जम्मत आम्ही सगळेजण करत असतो. आता आम्ही निघू मोहिमेवर, तर चला आता तिकडे मोहिमेच्या ठिकाणी भेटूया. मंडळी, आम्ही इथे बुरुजाची साफसफाई करतोय. मंडळी, सर्वांनी मिळून हा बुरुज आता क्लिअर केलेला आहे. काम अजून चालू आहे पण बघा. मंडळी, एका बुरुजाची साफसफाई करून आम्ही निघतोय आता मंदिराकडे. थोडा वेळ आराम करून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघू. आम्ही परत पुढच्या महिन्यात इथे मोहीम लागेल तेव्हा येणार आहोत.
मोहीम करून आम्ही सगळेजण आलेलो आहोत किल्ल्याच्या खाली जेवायला. तर छान मातीच्या घरात बघा तुम्ही, आम्ही इथे छान असा खिचडी भात खातोय. आणि मातीचं घर जे आहे, इथे जे मातीचं घर आहे ना, ते पूर्ण गारवा पास करतोय आणि छान वाटतंय आम्हाला.
झालं आता काय करणार?
हे असतं कोकणातलं जीवन.
होय, तू मला बोलते झालं.